नमस्कार, तुमच्या सर्वांचे आमच्या चॅनलवर स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
वारकऱ्याला पत्र आले कुण्या गावाचे, वारकऱ्याला पत्र आले कुण्या गावाचे. पत्रावर नाव आहे गजानन बाबाचे, पत्रावर नाव आहे गजानन बाबाचे. वारकऱ्याला पत्र आले कुण्या गावाचे, वारकऱ्याला पत्र आले कुण्या गावाचे. पत्रावर नाव आहे गजानन बाबाचे, पत्रावर नाव आहे गजानन बाबाचे. हात धुवा पाय धुवा पाणी नळाचे, हात धुवा पाय धुवा पाणी नळाचे. नळावर नाव आहे गजानन बाबाचे, नळावर नाव आहे गजानन बाबाचे. वारकऱ्याला पत्र आले कुण्या गावाचे, वारकऱ्याला पत्र आले कुण्या गावाचे. पत्रावर नाव आहे गजानन बाबाचे, पत्रावर नाव आहे गजानन बाबाचे. रेल्वेचे तिकीट काढा कोण्या गावाचे, रेल्वेचे तिकीट काढा कुण्या गावाचे. तिकिटावर नाव आहे गजानन बाबाचे, तिकिटावर नाव आहे गजानन बाबाचे. वारकऱ्याला पत्र आले कुण्या गावाचे, वारकऱ्याला पत्र आले कुण्या गावाचे. पत्रावर नाव आहे गजानन बाबाचे, पत्रावर नाव आहे गजानन बाबाचे. शेगावी समाधी घेतली अवलियाने, शेगावी समाधी घेतली अवलियाने. समाधीवर नाव आहे गजानन बाबाचे, समाधीवर नाव आहे गजानन बाबाचे. वारकऱ्याला पत्र आले कुण्या गावाचे, वारकऱ्याला पत्र आले कुण्या गावाचे. पत्रावर नाव आहे गजानन बाबाचे, पत्रावर नाव आहे गजानन बाबाचे. धन्यवाद.